नमस्ते, मी Anup Kale, Shri Ganesh hitech nursery, Chandoli Khurd, Manchar ह्या ठिकाणून आज सांगली ह्या ठिकाणी Ardour Seeds कंपनीचं ड्रीम येलो ही व्हरायटी पाहण्यासाठी आणि त्यांचे अजून बाकीचे भरपूर प्लॉट इथं त्यांनी तयार केलेले आहेत, ते प्लॉट पाहण्यासाठी आम्ही तुंग या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज Ardour Seedsची आम्हाला ड्रीम येलो म्हणून ही व्हरायटी अतिशय सुंदर आणि खूप शेतकऱ्यांना खूप गरजेची अशी व्हरायटी त्यांनी तयार केलेली आहे. तर शेतकऱ्यांना ड्रीम येल्लोच्या बाबतीत सांगायचं झालं तर ड्रीम येलो ही व्हरायटी चांगली हाईट होती आहे तिची. त्याच्यानंतर तिचं कॉम्पॅक्टनेस आणि फुलाचं वजन आणि तिचे फुटवे आणि कळी निघण्याचं प्रमाण खूप अतिशय उत्तम आहे. रोगास प्रतिकार क्षमता खूप चांगली आहे, त्याच्यावर कोणताही व्हायरस असा दिसत नाही आहे आणि व्हरायटी थंडीमध्ये डेव्हलप झालेली असूनसुद्धा तर तिची हाईट आणि फुलं खूप छान आहेत. तर शेतकऱ्यांना एक विनंती करेल का ह्या ड्रीम येल्लोला चांगला चांगला प्रतिसाद देऊन Ardour Seedsची ह्या Ardour Seeds बाबत निश्चिंत 100% शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावावी. ही व्हरायटी आपल्याला मंचर ह्या ठिकाणी आणू आपल्या नर्सरीवरती तुम्हाला मिळेल.
नमस्ते, विशाल गाडेकर, वेदांत हायटेक नर्सरी, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आज आपण सांगली येथे Ardour Seedsच्या पीक प्रात्यक्षिक प्लॉटवरती आलेलो आहे. आपण पाहत आहोत Ardour Seedsचा ड्रीम येलो. ह्या व्हरायटीची खासियत फुल कॉम्पॅक्ट आहे. त्यानंतर कॅरेटमध्ये टाकल्यानंतर आणि मार्केटला गेल्यानंतर टाकल्यानंतर फुल परत हाय तसं होते. पेटलची संख्या चांगली आहे, कलर आणि मार्केटला फ्रेशपणा 2 ते 3 दिवस फुलाचा टिकून राहतो आहे. त्याचप्रमाणे झाडाची हाईट एक 3, 3.5, 4 फुटापर्यंत होती. कळ्यांची संख्या भरपूर आहे आणि रोगाला कमी बळी पडते. त्याचप्रमाणे ह्या व्हरायटीची रोपं आपल्या नर्सरी अवेलेबल होतील. धन्यवाद.